जे काही तुमचं कार्य आहे, जे तुम्हाला डिवाईनने दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे, ते सोल पर्पज पूर्ण करा. नक्कीच तुमचे जे पार्टनर आहे ते तुमच्या जीवनामध्ये येतीलच. आणि सध्याचा जो काळ आहे, सध्या गुरुग्रहाचं सुद्धा परिवर्तन झालेलं आहे, त्यांनी त्यांचं स्थान बदललेलं आहे आणि दिसून येतं आहे की हा जो काळ आहे तो पुण्यसंचय करण्याचा आहे. आता महाकुंभसुद्धा चालू आहे, तर नक्कीच हे खूप मोठं पुण्यकाळ आहे, पुण्यपर्व आहे. तर सर्वांनी ज्यांना शक्य नाही होते त्यांनी काही दुसऱ्या बाजूने पुण्यकर्म जोडण्याचा प्रयत्न करा, दानधर्म करा, चॅरिटी करा, पक्ष्यांसाठी करा किंवा प्राण्यांसाठी करा, झाडांसाठी करा किंवा जेथे कोठे तुम्हाला तुमच्या परीने जितकं काही तुम्हाला चांगलं कार्य करता येत असेल ते तुम्ही नक्की येथे करायचं आहे. आणि ज्यांना काहीही शक्य होणार नाही तर त्यांनी नक्कीच जप तरी करू शकता तुम्ही घरी बसून, किंवा ध्यान करू शकता. काही जे पुस्तकं असतात चांगली चांगली ते सुद्धा वाचन करू शकता, जेणेकरून आपला जो आत्मा आहे तो पुढे रिव्हॉल्व्ह होत जाईल आणि त्याची एनर्जी जी आहे ती हाय फ्रिक्वेन्सीकडे, परमात्म्याकडे जाईल. तर या दृष्टीने सुद्धा लोकांनी विचार करायचा आहे. तसेच ज्यांना ज्यांना कुंभमेळ्याला जाणं शक्य होईल त्यांनी सुद्धा हा पुण्य संचय त्यांच्या जीवनामध्ये करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या कार्डनुसार तरी भविष्यामध्ये तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन बदल होताना दिसून येत आहे. जे कोणी आपल्या लव्ह मॅरेजच्या रिलेटेड खूप जास्त टेन्शनमध्ये आहे की आमचं लग्न होईल की नाही, तर दिस is the cards, आपल्याला कार्ड सांगत आहे की त्यांचं जे लग्न आहे ते नक्कीच होणार आहे आणि it's a very positive sign. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की आमचं लव्ह मॅरेज होईल का नाही पूर्ण, तर त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. जे काही आत्तापर्यंतचे हर्डल्स होते ते दूर होत आहेत आणि नवीन चेंजेस त्यांच्या जीवनामध्ये घडून येताना दिसत आहे. तर बॉटमची एनर्जी 10 ऑफ पेंटिकल्सची आहे, तर दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येत आहे, जे की तुमच्या पैशाच्या संदर्भात आहे, लवच्या संदर्भात आहे, मॅरेजच्या संदर्भात आहे, तसेच जॉबच्या संदर्भात आहे किंवा जे काही तुम्ही स्वप्न पाहत आहात त्या संदर्भात काही नवीन चेंजेस दिसून येत आहे. मे बी जे जे घराचं स्वप्न पाहत आहे त्यांचं घराचं स्वप्नसुद्धा इथे पूर्ण होताना दिसून येत आहे. तर ही रीडिंग नक्की क्लेम करा आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. तर खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तर ही होती तुमची रीडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and good night.